नर्मदे हर. इथं आद्य शंकराचार्यांनी साधारण 2-2.5 हजार वर्षापूर्वी त्यांच्या गुरुसोबत इथं 4 वर्ष तपश्चर्या केलेली आहे. असं हे जे ठिकाण आहे आणि ही गुफा जी आहे ही साधारण 150 फूट लांब खोल डोंगरामध्ये आहे. आणि पण आता सध्या तिला कुलूप लावलेलं आहे आणि इथले महाराजांना आवाज दिला मी, तर ते म्हणे कुलूप काही खोलणार नाही. तर आता सगळ्या आपल्या मित्रांना बाहेरूनच दर्शन. आता याच्यासाठी बरंच 4-5 किलोमीटर मी मध्ये आलेलो होतो, परंतु दर्शन काही होऊ शकलं नाही मधलं. तर चला, बाहेरून काय ना दर्शन झालं. नर्मदे हर. आद्य गुरु शंकराचार्य जी की जय हो.